Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी नाशिकच्या दिशेनं जाणाऱ्या मोटरसायकलला अज्ञात भरधाव वाहनानं धडक दिल्यानं भीषण अपघात झाला. ही दुर्घटना रायगड नगरजवळ वालदेवी पुलानजीक सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात देविदास रावसाहेब मुसळे, राहणार नांदूरवैद्य, तालुका इगतपुरी या युवकाचा मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली. तात्काळ मदतीसाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम मोफत रुग्णवाहिका सेवा कार्यरत झाली. रुग्णमित्र निवृत्ती पाटील गुंड यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचून जखमी युवकाला नाशिकच्या रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या दुर्घटनेनं नांदूरवैद्य गावावर शोककळा पसरली आहे. देविदास मुसळे यांच्या अकाली निधनानं कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेकांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. दरम्यान वाडीवऱ्हे पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद घेण्यात आली असून पोलिसांनी तपास सुरू केलाय. अपघात घडवणाऱ्या वाहनाचा शोध घेण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित वाहन चालकाला लवकरात लवकर शोधून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अपघाताचे वाढते प्रमाण पाहता प्रशासनानं वाहतुकीच्या नियमांची कठोर अंमलबजावणी करावी अशी मागणीही नागरिकांमधून होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.